सन्मान आपण प्रथमतः या ठिकाणी करणार आहोत. हॅलो, या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान होत आहे. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचा सन्मान माननीय खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांनी करावा अशी मी विनंती करतो. माननीय
वहिनीला नमस्कार करून येऊ की वहिनीला? हा.
हॅलो हॅलो, माईक सिस्टीम ही द्या. चला सुतार सर, सुतार सर शांत. चला साऊंड सिस्टीम. सरळ दादा आता भाषण करतील. चला बाजूला. पाण्याची बाटली चांगली ही बाजूला ठेव. समीर, समीर ही दे.
सर्वांना पहिल्यांदा नमस्कार करतो. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी,
बोलू द्या, बोलू द्या एक.
खासदार सुनेत्रा पवार, रुपाली चाकणकर, सूरज चव्हाण, प्रदीप गारटकर, संध्या सोनवणे, सुरेश घुले, लतीफ तांबोळी, माझ्या बारामती तालुक्यामध्ये विविध संस्थांच्यावर काम करणारे सर्व आजी माजी कारखान्याचे चेअरमन, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, पंचायत समितीचे सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, नगरपालिकेचे सगळे माजी नगरसेवक, सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, वेळ बराच झालेला असल्यामुळे मी नावं जरा बाकीची घेत नाही, थोडंसं वेळेची बचत करतोय. आणि हजारोच्या संख्येने माझ्या बारामती तालुक्यातील जमलेल्या माझ्या माय माऊली, माझ्या बहिणी, माझ्या मुली, त्यांना सगळ्यांना मनापासून नमस्कार.
जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं ज्या प्रचंड संख्येने तुम्ही सगळेजण इथं उपस्थित आहात त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्यांनी हे संयोजन करण्याच्या करता पुढाकार घेतला, खूप जण राबले, त्या सगळ्यांना देखील मी मनापासून त्यांचे आभार मानतो. कारण जनसन्मान यात्रेची सुरुवात पहिल्यांदा पहिल्या सभेने आपल्या इथं झालेली होती, परंतु त्यावेळेस थोडंसं आपण कमी पडलो, आपल्याला असा मोठा चांगला मंडप टाकता आला नाही आणि पावसाने त्यावेळेस आपल्या सभेवर थोडासा अडचण निर्माण केली, व्यत्यय आणला. आज देखील मी प्रांताध्यक्षांना म्हणत होतो की आता महाराष्ट्रात दौरा चालू आहे, कशाला जनसन्मान यात्रा बारामतीत? ते म्हणाले नाही, महाराष्ट्रामध्ये बारामती देखील येते. आज बारामतीला, त्याच्यानंतर दुपारनं फलटणला जायचंय. सकाळी पाऊस होता, सुरुवात करायची होती रॅलीला 10 वाजता, पण सुरुवात झाली 11:30 वाजता आणि त्याच्यामुळे इतरांनी कुणी न बोलता मी डायरेक्ट माईक हातामध्ये घेतला आणि तुमच्या सगळ्या बारामतीकरांचं मी या निमित्तानं सुरुवातीलाच मनापासून त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. इतके गेले 32-35 वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला लोकप्रतिनिधी या नात्याने स्वीकारलं. कधी खासदार केलं, कधी आमदार केलं, कधी राज्यमंत्री केलं, कधी मंत्री केलं, कधी विरोधी पक्ष नेता केलं, कधी उपमुख्यमंत्री केलं. अनेक पदं तुमच्या पाठिंब्याच्या जोरावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचा कसा माझ्या बारामतीच्या जिरायत भागाला, बागायत भागाला, शहराला आणि माझ्या बारामतीला सर्वांगीण विकासाला कशी मला चालना देता येईल याबद्दलचाच प्रयत्न पहिल्या टर्म पासून आत्ताच्या टर्म पर्यंत मी सतत करत आलो. तुम्ही पण बघितलं बारामती कशी बदलत गेली. माझा दावा अजिबात नाही की सगळी कामं झालीत, अजून बरीचशी कामं आपल्याला करायची. लोकांच्या मागण्या वाढतात, लोकांना वेगवेगळ्या सुविधा हव्या असतात, त्या देणं लोकप्रतिनिधीचं काम असतं. त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये हे सगळं करत असताना कुठल्या अडचणी येत नव्हत्या, कारण तसं बघितलं तर बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा थोडासा एक ताकदीचा पक्ष, त्याचेच सगळे कार्यकर्ते, इतर पक्ष होते नाही असं नाही. लोकशाहीमध्ये सगळे वेगवेगळ्यांना आपलं आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यायची असते आणि ती घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. आपल्याला त्यांनी संविधान दिलेलं आहे, घटना दिलेली आहे, कायदे दिलेले आहेत आणि त्याचं पालन करून आपण सगळेजण पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो.
पण हे सगळं करत असताना काही मधल्या काळामध्ये राजकीय घडामोडी घडल्या, त्या खोलामध्ये मी जात नाही, कारण मी जनसन्मान यात्रेची सुरुवात करत असतानाच माझ्या मनाशी पक्क ठरवलेलं आहे की कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. आपण केलेलं काम, माझ्या गोरगरीब जनतेला गरिबीतनं बाहेर काढण्याच्या करता आम्ही दिलेल्या योजना, आम्ही त्याच्यामध्ये केलेला विकास, आज देखील मी अनेक जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये जाऊन आलो. इथं प्रांताध्यक्ष विदर्भाच्या दौऱ्यावर नव्हते, नाहीतर बाकीच्या सगळ्या ठिकाणी माझ्याबरोबर होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु बऱ्याचदा बारकाईनं माहिती नसते. आणि आजपर्यंत गेल्या 5 वर्षात आपण 4 वर्ष सत्तेवर होतो, 1 वर्ष करोनामध्ये गेलं, 1 वर्ष सत्तेवर नव्हतो, तरी देखील बारामती तालुक्यामध्ये माझ्या जिरायत बागायती भागामध्ये काय करता येईल, माझ्या कोल्हापूर टाईप बंधाऱ्याला काय करावं लागेल, माझ्या करा नदीच्या बंधाऱ्याला बॅरेजेसमध्ये कसं रूपांतर करायचं, माझी जनाई शिरसाई ह्याच्यामध्ये काय सुधारणा केल्यानंतर सगळ्यांचं समाधान होईल, हेड पासून टेल पर्यंत पुरंदर उपसा सिंचन योजनेमध्ये काय केलं गेलं पाहिजे, तिथं काय खर्च केला गेला पाहिजे. अजूनही काही भाग माझ्या तालुक्यातला राहिलेला आहे आणि तो माझ्या नीरा करा उपसा सिंचन योजनेच्या द्वारे कसा मला बागायत करता येईल याबद्दलचा माझा सतत प्रयत्न चाललेला आहे. लाकडी लिंबोडीच्या निमित्तानं ती उपसा सिंचन योजना, त्याच्यातून पण आपण इंदापूर आणि बारामती तालुक्यातली काही गावं बागायत करण्याचं ठरवलेलं आहे, तशा पद्धतीचं काम सुरू झालेलं आहे. विकास मोठ्या प्रमाणावर आपण केला, त्याच्यामध्ये कुठं आपण हयगय केली नाही, काही जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न केला. आता सकाळपासून ही जनसन्मान रॅली निघालेली होती, काय उत्साह महिलांच्या मध्ये मी बघत होतो, तरुणांच्या मध्ये, तरुणींच्या मध्ये, व्यापाऱ्यांच्या मध्ये, माझ्या बारामतीकरांच्या मध्ये, माझ्या ग्रामीण भागातून आलेल्या माझ्या सहकाऱ्यांच्या मध्ये प्रत्येक जण हातात हात देण्याचा प्रयत्न करत होता. माझ्या माय माऊली राखी बांधण्याचा प्रयत्न करत होता, भावाच्या नात्याने माझ्या जवळ येत होत्या. ह्या पद्धतीनं हे सगळं काम माझं चाललेलं होतं. मी पण अचंबित झालो. सकाळी पाऊस नव्हता, सुरुवात केली, नंतर पाऊस कधी मधीच यायचा कधीच जायचा कळलंच नाही. एवढा तुमचा उत्साह. मोटरसायकलवर आमची सगळी सहकारी, त्याच्यामध्ये त्यांचाही उत्साह. शेवटी कार्यकर्त्याच्या जोरावर पक्ष चालतो, त्या कार्यकर्ता पक्षाचा कणा असतो आणि त्यामुळं तुमची सगळ्यांची ताकद, तुमची सगळ्यांची प्रेरणा. बसेसमधनं माझ्या माय माऊली येत होत्या, हात करत होत्या.